पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संविधान मानणारे नेते आहेत, म्हणूनच त्यांनी संविधानाला वंदन करून लोकसभेत प्रवेश केला. भाजपा संविधान संपवणार असा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला, पण कॉंग्रेसनेच अनेकवेळा घटना बदलण्याचे काम केले आहे, असे रोखठोक प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी केले. भारतीय जनता पार्टी दक्षिण_सोलापूर विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती मोर्चा कार्यकारिणी मेळाव्यात आमदार सुभाष देशमुख हे बोलत होते. ते पुढे म्हणाले की, अनुसूचित जातीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच पक्ष काम करत आहे. भाजपाने या समाजासाठी अनेक कामे केली आहेत व पुढे देखील अनेक कामे होणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा कानमंत्र दिला आहे. त्याप्रमाणेच आपण सर्वांनी काम करावे. विरोधक अपप्रचार करत जनतेची दिशाभूल करण्याचे काम करत आहेत, त्यांचा हा डाव आपण हाणून पाडला पाहिजे. काँग्रेस काळात दलित वस्तीसाठी निधी किती येत होता आणि आता किती येत आहे याचाही विचार आपण करायला हवा, असे आमदार देशमुख म्हणाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत समाजातील जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष जगन्नाथ गायकवाड, शहर सरचिटणीस विशाल गायकवाड, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, रामकाका जाधव, मंडळ अध्यक्ष आनंद बिराजदार, अर्जुन जाधव, युवा मोर्चा अध्यक्ष अप्पासाहेब मोटे, संदीप टेळे, अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष नितीन रणखांबे, बलवान गोतसुर्वे, तालुका सरचिटणीस अतुल गायकवाड, दुपारगुडे यांच्यासह नवनियुक्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.